आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. किती किती उपमा द्याव्यात स्त्री शक्तीला. स्त्री ही मुळात सक्षम आहे. प्रगतीचा उगमच महिलांपासून झालेला आहे. एका एका स्त्रीने समाज आणि देश घडवल्याच्या असंख्य उदाहरणे आपल्या पुढे आहेत. याच एका स्त्रीने पुढे येऊन इतर स्त्रियांनाही आपल्यासोबत संघटित केले तर अनेक संघर्ष, अडचणी अगदी चुटकीसरशी सुटून जातील की. महिला भगिनींच्या याच संघटनेला बळ देण्यासाठी आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनी महत्वाचा पुढाकार घेतला. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासात भंडारा आणि पवनी तालुक्यातील महिलांच्या संघाच्या विकासासाठी 5 कोटी रुपयांची तरतूद त्यांनी केली आहे. दोन्ही तालुक्यातील महिला भगिनींच्या आशा, आकांक्षा आणि स्वप्नांना बळ देण्याचा मोठा पुढाकार भाऊ म्हणून आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी घेतला आहे. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व, आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.